धुळगाव ग्रामस्थांची टँकरने पाणी पुरवठ्याची मागणी. सरपंच तुमचा कारभारी आमचा असा पॅटर्न अनुभवलेल्या आणि याच पॅटर्नला सामोरे जात असलेल्या डुबल धुळगाव इथे आता नागरिकांना पाणी पाणी करत टाचा घासण्याची वेळ आल्यानंतर कारभारी दमानं खावा पण दमानं, पाण्याविना अंग भिजलं घामानं अशी म्हणण्याची वेळ आली आहे. धुळगाव तालुका तासगाव इथे पाणी टंचाईच्या झळा बसत आहेत. आठवड्यापासून एकदाच पाणी पुरवठा केला जात आहे. निवडणुकांच्या तोंडावर ओक्याला पाणी सोडण्यात येईल, मात्र आता तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. पाण्यासाठी नागरिकांचे हाल होत आहेत. लवकरात लवकर टँकर सुरू करून पाणी पुरवठा करावा अशी मागणी केली जात आहे. गेल्या वर्षी पडलेल्या कमी पावसामुळे पाण्याची पातळी खूपच कमी झाल्यामुळे पाणी पुरवठा विस्कळीत झालाय. परिसरात भीषण पाणी टंचाई आहे. ग्रामपंचायत पाणी पुरवठा विभागाकडून पाच ते सहा दिवसांपासून एकदा पाणी पुरवठा करण्यात येत आहे. त्यामुळे सध्याची टंचाईची परिस्थिती लक्षात घेत धुळगाव ग्रामस्थांकडून तातडीने टँकरने पाणी पुरवठा करण्याची मागणी करण्यात आली आहे. धुळगाव येथे पाणी पुरवठा विहिरीतील पाण्याची पातळी कमी झाल्याने पाणी पुरवठा विस्कळीत झालाय. परिस्थिती गंभीर बनली आहे. धुळगावची लोकसंख्या सुमारे दोन हजार तीनशे एक्क्याऐंशी असून चारशे पन्नास नळ पाणी पुरवठा कनेक्शन आहेत. सध्या पाणी पुरवठा विभागाकडून पाच ते सहा दिवसातून एकदा पाणी पुरवठा करण्यात येत आहे. गावातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी नव्याने कूपनलिका खोदण्यात आली आहे, त्यालाही पाणी लागलं आहे. गावात लाखो रुपये खर्चून ठिकठिकाणी पाण्याच्या टाक्या उभारल्या आल्या आहेत. मात्र ग्रामपंचायतीने ॲक्वा चालू करून धंदा मांडलाय आणि दुसरीकडे पाण्यासाठी करोडो रुपये खर्च होऊन लोकांवर पाणी पाणी करण्याची वेळ आली आहे. गावात म्हैसाळचे पाणी आल्यानंतर त्यासाठी बंधारे बांधण्यात आले. त्यातील एक बंधारा फुटलाय, त्यामुळे गावासाठी आलेल्या पाण्याचा गावाला काहीच फायदा होत नसल्याचं चित्र आहे. परवा जोरदार पाऊस झाला. या पावसाच्या पाण्याचा साठा करून लोकांनी पाणी पिण्यासाठी ठेवला आहे. यावरूनच तेथील परिस्थिती लक्षात येईल. यंदा पाण्याने जानेवारी महिन्यातच तळ गाठला होता. फेब्रुवारी व मार्च महिन्यात डोंगरवाडी योजनेचे पाणी सोनी ओढापात्रात सोडून ते पाणी पुरवठा विहिरी शेजारील मातीचा बंधारा भरून घेतल्याने विहिरीतील पाणी पातळीत थोडासा फरक जाणवला होता. डोंगरवाडी योजनेचे पाणी येऊन देखील दीड महिन्याहून अधिक काळ लोटला आहे. यामुळे ग्रामस्थांमधून पाणी पुरवठ्यासाठी शासनाने टँकर उपलब्ध करावा अशा मागणीचं निवेदन ग्रामस्थांच्या वतीने नायब तहसीलदार व पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांच्याकडे करण्यात आली.